टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
आणि रामदासजी तडस हे खासदार 10 वर्षापासून वर्धा मतदारसंघामध्ये आहेत आणि त्यांच्या फाईटला आता उभे आहेत अमर कहाडे, हे राष्ट्रवादीचे आहेत आणि रामदासजी तडस हे भाजपचे आहेत. पण माझा तालुका नांदगाव खंडेश्वर असल्यामुळं मी पळसमंडळ गावला राहतो आणि नांदगाव खंडेश्वरला रामदासजी तडस यांची अजूनही कामकाज नसून पण ते सुद्धा आमच्या खेड्यावरती आले नाही, आमच्या पळसमंडळला भेट दिली नाही. आमचा वर्धा मतदारसंघ लोकसभेसाठी आहे आणि त्यांच्या विरोधात अमर काळे आहेत आणि अमर काळे ही एक व्यक्ती चांगली आहे, त्यांचाही नावाचा वाजागाजा आहे आणि मला असं वाटते की यांची टफ फाईट होईल या इलेक्शनमध्ये, असं मी मनोगत व्यक्त करतो.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.